नमस्कार. आज आषाढ वद्य प्रतिपदा. आज आपण नामदेवाची अभंगाची गाथामधला एक अभंग पाहणार आहोत. आरुष सावडे नेणे काही वेडे, जन्मोनी साकडे केले तुझ. जाणसी तू ते करी कृपाळू वाहरी, लाज सर्वांपरी आहे तुझ. मी तव अपराधी असे लक्ष कोटी, म्हणतो जग जेठी दास तुझा. नाही तुझी सेवा केली मनोभावे, लोभ दंभ गर्वे भ्रांत झालो. कीर्ती म्या ऐकली बहुतांच्या मुखी, केली बहुसुखी शरणागते. नामा म्हणे मोकलीसी झणी, अनाथ म्हणून शरण आलो. श्री नामदेव महाराजांचे आत्मनिवेदनपर अनेक अभंग प्रसिद्ध असून त्यातील अनेक अतिशय चांगले आहेत. लौकिका वेगळी विठ्ठल भक्ती करताना त्यांना आपल्या गृहस्थाश्रमाकडे दुर्लक्ष करावे लागले. विठ्ठल मंदिरात जाऊन ते कीर्तन करीत नाचू लागले. बायको, मुले, बाळं यांचा त्याग करून संसाराकडे पाठ फिरवून एकांतिक विठ्ठल भक्तीत गढून गेलेल्या नामदेवांना आई वडिलांनीही बोल लावले. त्यांनी देखील तितक्याच कठोरपणाने ते मायेचे पाश तोडले. परमार्थाकडे वळल्यावर प्रपंचाची आसक्ती सोडणे भागच होते. आता एकच उपाय होता, आपले सगळे व्यक्तित्व, सगळे अस्तित्व त्या विठ्ठलात विलीन करायचे. पण आपण तर यातीहीन आहोत, पापी आहोत, अनाथ अपराधी, दुर्बळ दुराचारी आहोत, याची जाणीव त्यांना तीव्रपणे होई. तेव्हा हे जे तथाकथित दुर्गुण होते ते दूर करता येणे शक्यच नव्हते. ते त्यांनी सरळ सरळ मान्य करूनच ते अनन्य भावाने विठ्ठलाला शरण गेले. शरण आलेल्यांचे अवगुण न पाहण्याची भगवंताची वृत्ती त्यांना माहीत होती. मग ते आपल्या सर्व दोषांसह, त्रुटींसह निरपवाद निष्ठेने भगवंताला शरण गेले. नामदेवांना वाटले असावे की यापेक्षा आणखीन काय करता येणे शक्य आहे. आता उद्धार करणे न करणे विठ्ठलाच्या मर्जीवर. असे मनात आल्यावर पतित पावन अशी प्रौढी मिरवणाऱ्या विठ्ठलाला ते सरळ सरळ म्हणतात, विठ्ठला, मी अजाण बालक आहे, मला काहीच कळत नाही असा मी म्हणजे खरोखरच तुला एक अडगळच वाटत असेल. मी काय बोलणार? तू कृपाळू आहेस, दयाळू आहेस, माझी लाज राखायचे काम तुझेच आहे. तू सर्व काही जाणतो आहेस, तेव्हा तुला योग्य वाटेल ते तू कर.
मी अनेक अपराध केले आहेत. लाखांनी आणि कोटींनी अपराध करणारा मी पश्चाताप दग्ध होऊन आज तुझा दास झालो आहे. मी तुझे चरण सोडणार नाही. मला तुझी थोडीही सेवा न केल्याची जाणीव आहे. मी अविचारी आणि निर्बुद्ध असल्यानेच तुमची थोडीही सेवा मी आजपर्यंत जर केली नाही हे खरे आहे. त्यात लोभ, दंभ, गर्व या दुर्गुणांनी भ्रमिष्ट झालेलो होतो. पण देवा विठ्ठला, तुम्ही अशाही शरणागतांना ते अंकित झाल्यावर सुखी केले आहे असे मी ऐकले आहे. भगवंता, तुझी अशी उदार कृतीची कीर्ती मी अनेकांच्या मुखातून ऐकली आहे. आता एकच सांगतो, अगदी कळवळून तुला सांगतो की प्रभू, मी हा अनाथ तुला पूर्णपणे शरण आलो आहे. तेव्हा तू माझा अव्हेर करू नकोस. तुझा कृपाळूपणा मी पूर्ण जाणून आहे, त्यामुळे तू माझा त्याग करणार नाहीस. मला येथून मुक्त करशीलच. परमेश्वराचे ब्रीदच आहे पतितांचा उद्धार करण्याचे. ते त्याचे मुख्य लक्षणच आहे. देव आणि भक्तांमधील विरोधी संबंध दाखवून अतिशय अर्थपूर्ण असा अभंग नामदेव महाराज लिहून जातात. रसिक भक्तांना अतिशय भावणारा हा अभंग परमेश्वराच्या कृपाळुत्वावर भरवसा ठेवायला लावणार आहे. संत गोरा कुंभार म्हणतात, अंतरीचे गुज बोलू ऐसे काही, वर्ण व्यक्त नाही शब्द शून्य. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.